नमस्कार, मी जयश्री तोरडमल. आज आपला विषय आहे की नेहमी दुसऱ्यांचेआभार मानायचे. आपल्याला जर कोणी काही वस्तू दिली, लहान असो किंवा मोठी असो, कोणतीही गोष्ट दिली की त्याचे आपण मनपूर्वक असे आभार मानायचे. आणि आपलं कोणी काम केलं, कोणतंही लहान काम असो किंवा मग मोठं काम असो, आपल्या घरातलं असो किंवा बाहेरचं असो, ऑफिसचं असो, कुठलंही काम असो, नेहमी आपण त्याचे आभार मानले ना की ते व्यक्ती पुढच्या वेळेस आनंदाने परत आपलं काम करते. आता आपण आपले एक छोटंसं उदाहरण घ्या. आपल्या घरामध्ये लहान बाळ आहे, आपण त्याला सांगितलं की मला पाणी दे आणून, तो तसं पटकन पाणी नाही आणून देणार. आणि तुम्ही त्याला दोन शब्द बोला, दादा मला रोज पाणी प्यायला देतो किंवा ताई मला रोज पाणी प्यायला देते, ताई मला आता पाणी देणार, तो पटकन उठतो आणि आपल्याला पाणी आणून देतो. बघा, म्हणजे लहान मुलांची पण आपण स्तुती केली, त्याचे आभार मानले की ती गोष्ट आपल्याला मिळते. त्याच पद्धतीने मोठ्या माणसाचे आपण समोरच्याचे आभार या वेळेस मानले की पुढच्या वेळेस तो आपलं काम पटकन करतो. आता काही व्यक्तींच्या याच्यामध्ये अशी सवय असते की नाही का, झालं माझं काम चल हो लांब, एक मराठीत म्हण आहे बघा आपलं, काम करून घ्यायचं त्याच्याकडनं, आ तो व्यक्ती बिचारे आपलं काम करणार, आ आणि आपण त्याला पोच पावती काय द्यायची पाठीमागं किंवा पुढं, की तो काय काम करतच नाही किंवा केलंच नाही किंवा करतच नाही, हां असं. मग असं हे त्याच्यापर्यंत हे शब्द पोचले की तो बरोबर पुढच्या वेळेस आपलं कोणतंच काम करत नाही, असं होतं. त्यामुळं आहे ना, आपलं कोणतंही काम असो, पैशाचं काम असो किंवा आपलं पैशाचं जरी कोणी काम केलं ना तरी मनपूर्वक त्याच्या आभार मानायचे आपण. आभार मानणं खूप महत्त्वाचं आहे. हे देवापासून मी नेहमी सांगत असते बघा व्हिडिओमध्ये की आपण जसं द्याल तसं घ्याल. आ आपण दुसऱ्यांना चांगलं बोललो, चांगलं दिलं की तो समोरची व्यक्ती आपोआप सर्व काही आपल्याला चांगलं देते. आणि हे बघा, आपलं जर आपल्याला काम कोणाकडनं करून घ्यायचं असलं ना तर आपल्या डोक्यावर बर्फ आणि तोंडात साखर पाहिजे. त्यावेळेस कोणतं बिझनेसचं काम म्हणा किंवा घरातलं काम म्हणा किंवा आपण कुठं अन्यथा बाहेर गेलो असेल तिथलं काम म्हणा, दोन शब्द गोड बोललं ना आणि डोकं शांत ठेवलं ना, आपोआप सगळी कामं होत जातात. आणि आपण उगाचच आपल्या भाईगिरीने काय बी असं बोललो, भीतीने दोन मिनटं काम करतात, पण पुढच्या वेळेस तुम्ही आले की ते फरार.
फरार. मग तुमचं कामही राहिलं, सगळंच राहिलं. त्यामुळं आहे ना, आपण कोणाकडनंही गोड बोलून काम करून घ्यायचं. गोड बोलून म्हणजे आपला फायदा त्याच्यामध्ये करून नाही घ्यायचा की असं मी माझं गोड बोलून फायदा करून घेतो, तसं नाही. म्हणजे कसं अंतःकरणातनंच आपण त्याचे आभार मानायचे. हं? कारण काही परमेश्वर बघत असतो. ज्या वेळेस आपण समोरच्या व्यक्तीचे अंतःकरणातनं आभार मानतो त्यावेळेस परमेश्वर बघत असतो आणि त्याची पोच पावती आपल्याला दुसऱ्या कामामधनं मिळत असते. म्हणजे दुसरे का दुसऱ्या वेळेचं काम आपलं योग्य पद्धतीने चांगलं होतं आणि पटकन होतं. कोणाचेही आभार मानायचे. आपलं काम कोणी लहान करू किंवा आपल्यापेक्षा मोठा करू, हं? आपण त्याचे आभार मानू. भले ते आपण पैसे करून काम करून घेऊ किंवा आपलं फुकट काम करू. अहो पैसे जरी आपण क करून समजा आज तुम्ही पैसे दिले, त्या व्यक्तीकडनं काम करून घेतले आणि तुमचं बोलणं गोड असलं, शब्द गोड असले, मनापासून तुम्ही त्याला आभार मानत असले, तर पुढच्या वेळेस तेच काम तो तुमचं तसंच करून देणार. असं भरपूर वेळा मी पाहिलेलं आहे बघा. आणि आज तुम्ही दुसऱ्यांना नावं ठेवत बसले तर त्याच्यामध्ये कोण कोणाचं काम करायला रिकामं नसतं. आणि असं करायचं नाही की ते आपल्याला बी बरोबर नाही वाटत आणि समोरच्याला बी बरोबर नाही वाटत की त्याने आपल्या इथे येऊन कष्ट करायचं आणि आपण त्याला पोचपावती नाही करतो म्हणून दे द्यायचं. असं नाही करायचं कधी. देवसुद्धा बघा, आपण देवाचे बी आहे ना, आपण देवाचे अंश आहे. त्यांनी आपल्याला जन्माला घातलेलं आहे. जन्माला घातले म्हणजे काहीतरी कार्य करण्यासाठी त्यांनी आपल्याला खाली पाठवलेलं आहे. त्यामुळं आपल्याला कोणतीही वस्तू मिळू द्या, छोटी वस्तू मिळू द्या किंवा मोठी वस्तू मिळू द्या, काहीही मिळू द्या, आपण देवाच्या आहे ना सतत आभार मानायचे, सतत आभार मानायचे. म्हणजे याने होतं काय माहिती आहे का, देव आपल्याला चांगल्या चांगल्या गोष्टी सतत देत राहतो आणि त्याचा आनंद आपल्याला मिळत राहतो. जीवनामध्ये जर सर्व गोष्टींचा जर आनंद तुम्हाला पाहिजेल असला ना, पहिल्यांदा स्वतःमध्ये बदल करून घ्यायचा, हां, सतत सर्वांचे आभार मानत चालायचे, हां, मग आपलं देव चांगल्या चांगल्या गोष्टी देत राहतो. हां, नमस्ते.